वा, अशी मस्त आहे ना फुलांची बाग.
च्या मध्यभागी हजारो रंगीत फुलांनी सजलेला एक स्वर्ग तयार झाला आहे आणि खास गोष्ट म्हणजे यासाठी प्रवेश पूर्णपणे मोफत आहे.
आनंद घेतोय ना यशवी फुलांच्या बागेत. वा. नमस्कार, मी आणि यशवी आता आलो आहे भायखळा येथे वीर माता जिजाबाई उद्यान आणि येथे आम्ही काय पाहायला आलो आहे यशवी?
म्हणजेच की झाडं वगैरे, पॉट्स असे.
आता आम्ही इथे पाहायला आलो आहे फुलांचा महोत्सव आहे 2026. सुंदर अशी फुलं आहे, त्यांची सजावट आहे, ती पाहणार आहोत. तर यशवी पाहायची आहेत ना फुलांचा?
हा.
यशवी लहान असताना गेली होती, परत एकदा फुलांचा महोत्सवासाठी येतोय. 29वा हा मुंबई पुष्पोत्सव आहे, तर पाहायला येतोय. 6 ते 8 फेब्रुवारी पर्यंत असणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्ही पण या, अवश्य भेट द्या. आणि आता आपण आमच्याबरोबर चला या फुलांच्या महोत्सवाला.
आणि ही डेट नक्कीच फिक्स करा, कारण की हा जो महोत्सव आहे फुलांचा, म्हणजेच 29 Mumbai Flower Festival, ती त्याची डेट आहे 6 February to 8 February 2026.
हा, या तुम्ही पण या. चला आता जाऊया. शाळेची सहल पण आलेली आहे इथे. तर आता आपल्याला राणीच्या बागेत नाही जायचं आज, आता आपल्याला फ्लॉवर्स हे करायला बघायला जायचं. हा यशवी, हा
आम्ही लोक स्कूलला आलेलो ना, तेव्हा ते झाडांचे नावं लिहिलेली.
हा, यशवी सोबत यशवीची आजी पण आहे.
या तुम्ही पण बघायला इथे.
फुलं पण आली आहेत. हे फुलं राणीची बाग आणि फुलांचा महोत्सव पाहायला. स्वागतम. तुमची शाळा कुठची?
विद्यालय.
पार्ले टिळक विद्यालय. तुम्ही राणीची बाग करून आलात की काय काय बघितलं?
करून आलो. आम्ही वाघ बघितला, बिबट्या बघितला, माकड, पायथन बघितला, सगळं असं.
सगळं बघितलं का?
वाघ तर आमच्या जवळ आलेला.
हा हा, फुलपाखरू, सुंदर असा फुलपाखरू आहे कलाकृती आणि सेल्फी पॉइंट पण आहे असतो. वा, प्रचंड अशी गर्दी झाली आहे पाहायला फुलांची रचना. आणि आपल्याला घरगुती डेकोरेशनसाठी पण अशी फुलांची रचना करू शकतो, तसे गणपतीलाही करू शकतो.
लिंबू आहे, गुलाब आहे, ती फुलाचं गुलाबाचं फुल आहे मग. आणि मध्ये आहे ते अष्टर आहे ना?
हे असते.
हा, तेच अष्टर. फिनिक्स पक्षाप्रमाणे पुष्परचना याची, जसं फिनिक्स पक्ष जे घेते तसं त्याप्रमाणे त्यांनी दाखवलंय. यांना म्हटलंय समांतर पुष्परचना. चंद्र रचना, चंद्रकोरीच्या रचनेमध्ये फुलांची पुष्परचना. सुंदर असा बटरफ्लाय. शहनाई आणि तबला, टाळ, मृदुंग आणि वीणा, क्या बात आहे. वाह, सुंदर अशी फुलांची सजावट सगळे आहेत. तर आता असं आपण जाऊया. वा, इथे सूर्यफूल आहे, तुम्ही पाहाल सूर्यफूल आहे. क्या बात आहे. वाह, अशी मस्त आहे ना फुलांची बाग. ही छोटी फुलांची बागच आहे ही ना यशवी. आणि आम्ही फुलांच्या बागेत फिरतोय, मनसोक्त आनंद घेतोय ना यशवी फुलांच्या बागेत. रंगाची उधळ उधळ नाही खरंच. हा हा, क्या बात आहे. वाह, सौंदर्याची खाण आहे खरंच. त्याचं नाव दिलंय पेटयुनिया. पेटयुनिया. वेगवेगळी पोच दाखवते आजीला. हा हा, सेलोशिया नाव आहे या फुलांचं, सेलोशिया.
प्रत्येक ठिकाणी रंगाची उधळण आणि सुगंधाची दरवळ, जणू काही निसर्गाने स्वतःच आपली कला इथे साकारली आहे.
हो,
डिझाईन.
सुंदर आहे ना, अशी डिझाईन काढल्यासारखी वाटते ना अशी ती. हा हा, हे पण लाल बघ असा एकदम.
हा कलर बघ, हा वेगळा
हा हा, वेगळा कलर आहे लाल असा ना,
कलर, हा लाल मध्ये वेगळा कलर आहे.
वेगळा कलर आहे.
आता साडी बघ.
ही वेगळी आहे अशी, कलर वेगळा असा लाल सफेद. चला, अरे केवढा आहे, भरपूर आहे फिरायला. हा, पश्चिम रेल्वे. अच्छा, पश्चिम रेल्वेची. लाल कोबी.
इथे तुम्हाला विविध प्रकारची फुलझाडे, फळझाडे आणि औषधी वनस्पती पाहायला मिळतात.
आणि हे चिकूचं झाड आहे बघा छोटस. हा चिकू बघा इथे आहे, चिकू. आणि या झाडाला बघा इथे झोपाळा आहे.
हे तयार, रश्मी, हे तयार करायचं.
वाह, बोन्साईचे वेगवेगळी अशी झाडं आहेत पहा, सुंदरशी.
हे बघ किती ऍक्च्युली मस्त आहे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते हे म्हणजे प्रकार आहे.
हे काय? वडाचं झाड आहे बघा, सुंदर असं वडाचं एक छोटंसं झाड. हा खोड बघ कसे याचे. झाड आहे ना असं मस्त एकदम असं. बोन्साय पाहिलं, आता बोन्साय पाहून आता आलो आहे आम्ही. कुठे आलो आता आम्ही?
आता हे सगळं व्हेजिटेबल
आता
आता भाजी भाजी आहे आणि हे लहान मुलं आहेत त्यांनाही कळतं की भाजी कोणत्या.
आहे, भाज्यांचं हे.
आता बघा, आता इथे दुधी लागलेली आहे, ते दुधी कोणत्या वेलीला लागते, वेल असते, ते हे लहान मुलांनाही मार्गदर्शन होते याचं.
फळशी वेल असते ते. हे असं बघून घे, जरा विचार केला ते.
हा हा फ्लावर यशवी, तो फ्लावर फ्लावर बघ कसं येते आहे.
हे कसं जमिनीत हे जमिनी
हे बघ शिराळ,
शिराळ.
काय होय शिराळ.
गलतई दोनों बोलते, गलतई नाही तो
हा आणि हा कारलं, हे बघ, हे कारलं, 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 हे शिराळ म्हणतात, हे कारलं बघ.
हे शिराळ, आणि
हे वेली, वेल असं बनवलेलं आहे मांडव, त्याला वेलीला असं बांधलं आहे, अशी वेल.
लागते, वेलच पाहिजे. काकडी,
काकडी आहे बघा,
कारलं. तुम्हाला समजलं पाहिजे कसं आहे.
काकडी आहे, मोठा दुधी आहे आणि हा भोपळा
हा भोपळा आहे, काय म्हणतात त्याचं? लीफ हा भोपळ्याला लिटिल बर्ड. हे बघ केवढा मोठा आहे.
बघा. इथे बघ वांगी, बघ ही बघ वाडी, वांगी कशी लागतात बघ झाडांना,
पानं बघ कशी असतात वांग्याची, पानं बघ कशी असतात.
पानं कशी असतात वांगीची पहा.
तुला पानावरून पण ओळखता यायला पाहिजे.
आणि बघ मिरची, हा मिरची, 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 हे टोमॅटो,
भाजी जाऊ दे, पण तुम्हाला पानं ओळखता आली पाहिजे पहिली. मिरची,
टोमॅटो आहे.
हा हे
हे टोमॅटो,
टोमॅटो फिंगर आहे, लेडी फिंगर.
भेंडी, भेंडी, यशूची फेवरेट भाजी भेंडी,
माझी फेवरेट भाजी.
भेंडी,
लेडीज फिंगर्स. भेंडीच्या बाजूला गवार, भेंडी गवार.
भेंडी आणि गवार.
इथे लेडीज फिंगर्स आहेत, इथे गवार आहे म्हणजे वेचीस, आणि हे ladies fingers, Lady fingers पहा.
Lady finger, lady finger, lady.
असतं बघ, कोबी बघ कसं आहे.
कोबी, कोबी बघ कसा असतो.
कोबी आणि फ्लावर आहे ना, असं बघ कमळासारखं दिसतंय ना.
कोबी कमळासारखा आहे ना कोबी.
कमळ.
ही मुळ्याची भाजी बघ, मुळा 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 बघ केवढा आहे असा.
हे बघ, मुळा बघ, मुळा बघ केवढा आहे. हा, अरे
मुळाची भाजी,
कोथिंबीर. आणि
माझी
कोथिंबीर,
ही कोणती भाजी आहे?
कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी,
ही पण भाजी आहे.
कोथिंबीर,
कोथिंबीर वडी
कोथिंबीर वडी नाही का, कोथिंबीरची भाजी.
लावले.
आणि इथे मिरची आहे बाजूला, इथे मिरची आहेत, मिरची आहे इथे.
आणि इथे वाटतं उंदीर आले.
हे ते ना आता शिराळं होतं ना, शिराळं
यशवीचं पण ब्लॉगिंग चालू आलेलं आहे इथे.
गलकी गलकी.
आणि ते प्रत्येक भाज्यांची वगैरे नावं पण दिली आहेत इथे.
कसं केलं होतं ते ना,
कणीस बघा, कणीस आला इथे बघ, कणसाचा आणलाय, कणीस आहे.
हे राईस आहे, चावल
तवस तवस तवस
हा, आणि हे काय यशवी?
चावल.
राईस, भातांचं आहे.
पुदिना.
आणि हे कणीस आहेत त्याच्या बाजूला. यशवी, यशवी काय आहे, कसलं आहे? भातांचं आहे. आणि हे याचं मक्याचं आहे, हे मका.
हे त्यांचं हे पहिलं आधी तू कसं येतं.
आणि इथे मधुमक्खी फिरते.
हा हा, पण हे कसं आहे, सुरुवात कशी होते ते दाखवले.
तर इथे मधुमक्खी आहे.
सीताफळचं आहे, हे सीताफळचं झाड आहे.
झाड आहे, हे सीताफळचं झाड आहे.
आणि हे बाजूला आहे ते पेरूचं आहे.
आणि हे
असा छोटा लिंबू असा, अहो लिंबू बघ छोटा.
बघा लिंबू.
अननस, पायनॅपल, लिंबूचाच प्रकार आहे. इड लिंबू बोलतात त्याला, इड लिंबू.
लिंबू त्याला बोलतात, त्याला लिंबू वेगळा.
पोमॅलो, छोटा आवळ्यांचं झाड आहे, छोटा आवळ्यांचं झाड आहे. हा आंबे बघा, छोटे छोटे आंबे बघा, छोटे छोटे छोटे, हे बघ छोटे आंबे. आम्ही आंब्याच्या टॉपला आलोय. हे बघा आंबे लागले, छोटे छोटे कैरी, छोटे छोटे कैरी आहेत. हा, छोट्या छोट्या कैरी आहेत.
आणि इथे बघा छोट्या छोट्या कैरी आहेत, कैरी.
हे बघा छोट्या कैरी पाहायला, छोटा फणस आहे बघा.
काजू पण आहे तिकडे पुढे एक.
आणि हा बघा काजू, हे बघा एकच, हे बघा काजू आहे. क्या बात आहे, छोटा काजू, काजू.
हा बघा छोटे काजू.
वा वा, कसं वाटतंय तुम्हाला? एकदम
मग असं सगळे फ्लावर्स म्हणजे एकत्र एका जागेत आल्यासारखे.
आल्यासारखे वाटतायत. आणि फुलं बाग, फळं बाग आहेत, फुलं बाग आहेत.
सगळं सगळं म्हणजे मस्त त्यांनी असं दाखवलं की म्हणजे आपण पण असं करू शकतो.
आणि लहान मुलांना पण मार्गदर्शन मिळते, कुठे फळं लागतात, कुठे फुलं लागतात झाडांना.
त्यांना माहिती पडतं आणि कुठे शहरात राहून काय माहिती पडतं त्यांना, कसं शेतात काय होते काय नाही, डायरेक्ट मार्केटमध्येच बघतात.
हा बघतात त्या कुठच्या झाडाला कसं फळ येते, कुठची वेल आहे.
हा, ते पण माहिती पडतं.
ताई कुर्ल्यावर कुर्ला.
आता गुलाबाची रोपं पाहणार आहोत, वेगवेगळ्या कलरची गुलाब बघा, वेगवेगळ्या कलरची आणि वेगवेगळ्या प्रकारची गुलाब आहेत. हे पहा, क्या बात आहे. हो, क्या बात आहे. फुलांचं आहे जास्वंदाचं रोप, मग कटू, कुगुळ, अडुळसा, हे बघा, पानवेल, बकुळ, कोकमाचा आहे, गुळवेल आहे आणि औषधी आयुर्वेदिक शतावरी, हे काळी मिरीचं आहे. लाजाळूची झाड आहे, ते बोट लावलं ना की पानं बंद होतात, तेव्हा बंद झाली, हे बघ बंद झाली ना, बोट लागलं की बंद होतात, अशी लाजाळूचं आहे. तुळस आहे इकडे, तेरा आहे, वेखंड आहे, सिकेकाई आहे, ही सगळी आयुर्वेदिक आहेत, वनौषधी, पानवेल, नागवेली. आणि हे कापूरचं आहे बघ, हा हे ओवाचं पेपरमिंट नर्सरी आहे ती बघा. आणि बघा सुंदर असं, क्या बात आहे. बोन्साय पण आहे ते बघा, छोटी फुलं. रेग्युलर पाणी लागतं त्यांना.
आता लगेच तर काय
हे खत,
पूर्ण आयुर्वेदिक आहे.
हे सगळे अवजार आहेत आपल्या बागायतीसाठी लागणार आहे वगैरे, आणि खत पण आहेत, औषध आहेत त्यांची, ही बागकामासाठी लागणारी अवजार आहेत. हे बिया आहेत का? त्या बिया आहेत. तसंच फळभाज्या, भाज्यांच्या पण बिया आहेत. हो, फ्लॉवर, कोबी, गाजर. त्या शिवाय काय माहिती आहे का, या बिया आहेत त्याच्या आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये बिया आहेत. हा, कुंडी संत्र, ऑरेंज छोटा, क्या बात आहे. आणि हा बघा एकदम तीन बघा कसे.
हे खूपच सुंदर आहे आणि या मुलांना तर घेऊन या, इथे दाखवा मुलांना, मुलांना पण कळलं पाहिजे फळभाज्या कशातून झाडावर येतात का जमिनीतून येतात, हे त्यांना इथे खरंच त्यांना कळेल की कशा भाज्या कुठच्या प्रकारच्या भाज्या कुठच्या जमिनीतून असतात, कंदमुळे कुठच्या कशात येतात, पाल्याच्या भाज्या कशा आहेत, त्याला वेल लागते का, त्याला ते मांडव घालून गावी कसं करतात तसं पण इथे दाखवलेले आहे. छोटे छोटे असे मांडव घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या वेलीला ज्या ज्या वेलीच्या भाज्या आहेत त्या तिथे दाखवलेल्या आहेत. वेगवेगळी फुलं पण आहेत, फुलांचं पण इथे मस्तपैकी छान वाटतं इथे, एकदम मनसोक्त म्हणजे बघण्यासारखे डोळे भरून येतात असे. तर तुम्ही या सगळी फॅमिली सगळ्यांनी बघा इथे येऊन. बस.
बघा सुंदर अशी बघा नर्सरी आहे गुलाबांची, बघा सुंदर अशी. वाह,
नल को चालू कर दो, पिस्टन अपने आप चले जाएगा तो लेके हेलो, ये 700 में। और मेन है ये बच्ची भी इसको ऐसा ही चलाएगी क्योंकि स्मूथ ऑपरेशन है। 40 फुट आम जाम नारियल पे छिड़काव एक स्टैंडर्ड पिचकारी जो बाजार में आपको प्लास्टिक मिलेगी 500 में, अगले दिन डस्टबिन हो जाती है। इसको भी खोला तो फिश टैंक खाली करना है, कूलर है, पानी है, पेट्रोल है, डीजल है, सिंटेक्स वगैरह खाली करना है तो एकदम इजी।
काय चेंज करावं लागतं का सगळे?
एक ही नोजल है, पिन इसमें लगा दिया तो शावर, निकाल दिया तो जेट, इसके अलावा कुछ नहीं।
अच्छा,
साल दो साल में घर में ही खोल दो, ये रॉड बाहर आएगा ऐसा। इसमें कॉमन वॉशर है, मार्केट में भी ये 5 इयर्स का एक्स्ट्रा किट हर साल हम देते ही है साथ। और इंडियन आइटम, चाइना नहीं। No battery no motor, only 700।
कितने का ये? 700. सुंदर असं पहा तुम्ही, सुंदर असं आहे, सगळ्यासाठी वापर करू शकतात तुम्ही, म्हणजे झाडांसाठी वापर करू शकतात, गाडी धुण्यासाठी वापर करू शकतात तुम्ही.
ये तो एक्स्ट्रा ऐसे पड़ा हुआ है, नल में जैसा आपको लगाना हो।
और फिश टँक साफ करायला पण चांगलं आहे पहा.
मूवमेंट दोनों बाजू करेगा। हाइट का 10-15 फीट का झाड़ है, आप खड़े खड़े डस्ट वगैरह वॉशिंग कर लो। अलमारी से कबाड़ के नीचे देखो मच्छर की दवा उड़ानी है तो भी यूज में ले सकते।
धन्यवाद.
वाटला आमचा फ्लावर शो फेस्टिवल. तर ना मी तुम्हाला आधी तर डेट दिली असेल, February 6 to February 8, 2026. तर तिथे नक्कीच या.
तर हा फ्लॉवर महोत्सव माहितीसाठी खरंच खजिना आहे हा. आणि ह्या फुलांच्या स्वर्गामध्ये, या फळभाज्यांच्या स्वर्गामध्ये आम्ही आलो होतो. हा मुंबई, मध्य मुंबई म्हणजे भायखळा येथे आहे.
फ्लावर उत्सव म्हणजे फेस्टिवल, तर हा तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती फुलं आवडली, कोणत्या रंगाची फुलं आवडली आणि कोणती फळबाग तुम्हाला आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा.